हॅलो स्टुडंट्स, नमस्कार विद्यार्थ्यांनो. इतिहासाची साधने इयत्ता 9वीचा पहिला पाठ. आता ह्याचे प्रश्न उत्तरं सुरुवात करूयात आपण लिहायला. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली येथे आहे. इथले प्रत्येक प्रश्न महत्त्वाचे परीक्षेला येऊ शकतात. दृकश्राव्य साधनांमध्ये दूरदर्शन या साधनाचा समावेश होतो. भौतिक साधनांमध्ये म्हणींचा समावेश होत नाही. भौतिक लक्षात घ्या, हे मौखिक आहेत म्हणी. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. अमर शेख हे चित्रसंग्राहक ही चुकीची जोडी, पण बरोबरच्या जोड्या कोणत्या आहेत? जाल कपूर टपाल तिकीट अभ्यासक, कुसुमाग्रज कवी, अण्णाभाऊ साठे लोकशाही, ह्या तिन्ही जोडी बरोबर आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न दुसरा आहे, टिपा लिहा. लिखित साधने वृत्तपत्रे, नियतकालिके, रोजनिशी, ग्रंथ, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे, सरकारी गॅजेट, टपाल तिकिटे, कोश वाङ्मय या साधनांना लिखित साधने असे म्हणतात. ऐतिहासिक दस्तावेज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणास अभिलेखागार असे म्हणतात. आधुनिक कालखंडातील वृत्तपत्रे ही जशी लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे तशी ती माहिती देणारी प्रमुख साधनेही आहेत. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया 1953 नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाचे घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख यांसाठी प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख यासाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचा महत्त्वाचा स्रोत आहे. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया वृत्तलेखन, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयांवरील लेख वृत्तपत्रांना पुरवलेले आहेत. 1990च्या दशकात PTIने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. तसंच PTIने ऑनलाईन सेवा सुरू केली. आधुनिक भारताच्या इतिहास लेखनासाठी हा मजकूर महत्त्वाचा आहे. आता कारणे लिहा. एक, टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वापर एकात्मता जतण्याचे प्रयत्न करते. म्हणजे वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे कसे प्रयत्न करते लिहायचे. तर उत्तर लिहायचे, टपाल तिकिटे ही लिखित साधनापैकी एक साधन आहे. टपाल तिकिटांच्या आकारातील वैविध्य, विषयातील नाविन्य, रंगसंगतीमुळे टपाल तिकिटे बदलत्या काळाविषयी माहिती देतात. टपाल खाते राजकीय नेत्यांवर, फुलांवर, प्राणी पक्ष्यांवर, एखाद्या घटनेवर, एखाद्या घटनेच्या रौप्य, सुवर्ण, अमृत महोत्सव शतक, द्विशतक, त्रिशतक पूर्ती निमित्त तिकीटं काढते. तो इतिहासाचा मौल्यवान ठेवा असतो. म्हणून टपाल तिकिटे, टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करते. 1953 नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवर लेख यांसाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा महत्त्वाचा स्रोत आहे. टपाल तिकिटावरून इतिहासकार इतिहास सांगू शकतात. तसेच टपाल खाते राजकीय नेत्यांवर, फुलांवर, प्राणी पक्षांवर, एखाद्या घटनेवर, एखाद्या घटनेच्या रौप्य, सुवर्ण, अमृत महोत्सव, शतक, द्विशतक, त्रिशतक पूर्तीनिमित्त तिकीट काढते. तो इतिहासाचा मौल्यवान ठेवा असतो.
प्रश्न दुसरा आहे, आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाचे असतात. याचं उत्तर आहे कारण दृकश्राव्य माध्यमांमध्ये दूरदर्शन, चित्रपट, वृत्तपत्र, अनुबोधपट यांचा समावेश होतो. 2, इंडियन न्यूज रिव्ह्यू या संस्थेने राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा आणि संस्कृती या विविध क्षेत्रातील महत्त्वाच्या घटनांवर आधारित वृत्तपट तयार केले. 3, समाजाचे नेतृत्व करणाऱ्या व्यक्ती, देशासाठी योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि महत्त्वाच्या स्थळांची माहिती देणारे अनुबोधपट डॉक्युमेंटरीज या विभागाने तयार केले आहेत. त्यातून आपल्याला चालू घडामोडी कळतात. त्यामुळे आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. सो इथे आपला हा धडा संपलेला आहे. छोटासा स्वाध्याय होता, तर तुमचं लिहून झाला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. व्हिडिओ तुमच्यासमोर सादर केला मी म्हणजे सपना टीचर, पुणे जिल्हा, तळेगाव दाभाडे. तुम्ही कुठला व्हिडिओ बघताय सांगा आणि तुम्हाला कुठली मदत हवी असेल, विषयाचा व्हिडिओ असेल तर मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.